आ किती समजदार झाला तू, thank you. जा मा, ते समोर गाय आहे. पहा यांची मस्ती दोघा बापलेकांची.
खिशाने श्रीमंत नसाल तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्की बना. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होतात.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि नमस्कार मंडळी. स्पर्शची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर आता मी ना इकडे बनवत आहे आलूचे पराठे. इकडे चहा ठेवलेला आहे आणि इकडे भातसुद्धा ठेवलेला आहे. आणि Duggu महाशय आता आमचे उठलेले आहेत आणि आज संध्याकाळला मस्त असं हळदी कुंकवालासुद्धा जायचं आहे. तर चला आता मी माझी कामं पटापटा आवरते आणि मी तुम्हाला डुगूलासुद्धा दाखवते Duggu काय करतोय. तर बघा Duggu, बघा इकडे, इकडे बघा आमचे Duggu महाशय मस्त असे दोन्ही ब्लँकेटमध्ये गुंडाळून आहेत. त्यांना खूप थंडी वाटते वाटते. हो Duggu, तुम्हाला खूप थंडी वाटते. हाय कर, हाय कर, हाय, हॅलो म्हण, hello, good morning, good morning, good morning, good morning. काय बोलतो काही समजत नाही ना. कुठं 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 कुठं. आ नको ना Duggu. चला तर आता मी पटापट माझे आलूचे पराठे बनवून घेते, कारण कार्तिकला आता ड्युटीला पण सुद्धा जायचं आहे. तर गरम गरम त्यांना मस्त असे पराठे देते खायला. झाड ठेवलेलं आहे बघा, खूप सुंदर असा झाड ठेवलेला आहे. आणि इकडे आपलं वरती देवघर आहे, मस्त वाटतो.
पराठे बनवून घेतले. त्यानंतर ना रत्नाडंसुद्धा उकडायला ठेवून दिलं. कार्तिकला भरपूर आवडतात. आणि Duggu ना गाईला पोळ्या द्यायला जात होता.
जा मा, ते समोर गाय आहे. हां Duggu किती हुशार आहे. पा इथून बरोबर ने. हो समोर समोर सांडवू नको मा. बोलव आता गायला. तिथे ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. अरे Duggu, चल चल, खाते ती पोळी.
त्यानंतर ना डुगूचं सगळं आवरलं, त्याला खाऊ पिऊ वगैरे दिलं, अंघोळ वगैरे करून दिली. त्याच टाईमाला ना नळ आले. तर बघा ना माझा Duggu किती छान असं पाईप पकडून ठेवलं त्यांनी, माझी किती help करतोय.
Duggu
तर
किती समजदार झाला तू, thank you.
हॅलो मंडळी, तर आता मी अशी छान तयार झालेली आहे आणि मी जात आहे हळदी कुंकवाला, प्लस तिडवासुद्धा आहे त्यांच्या घरी. तर आधी डुगूला रेडी करते, पण डुगू बघा, डुगू मोबाईलमध्ये घुसून आहे, त्याला अजिबात रेडी नाही व्हायचं आहे. तर मी याला ना घेऊनच नाही जाणार आहे. हो ना डुगू, मी चालली आहे. हे कपडे कोणाचे आहेत? हे बघ, हे कपडे कोणाचे आहेत? तुझे कपडे आहेत ना? तुला यायचं नाही आहे का डुगू? मी जात आहे, तू फालतू कशाला टाइमपास करतोस बेटा? कार्यक्रम सुरू होणार तिकडे. बघा त्याचं असं आहे. तर आता मी त्याला जबरदस्ती रेडी करते. चला चला चला, रेडी वा. चल वो ये ये माई, ये ये ये, चलो कपडे पहनो, हे काढा. वा, उठ ना बेटा, आज पाणी पण कमी पिलास तू. वाव, डुगूचा ड्रेस, वा वा वा, नाईस. हा घे, टाक हात टाक लवकर लवकर त्या साईडला. Thank you thank you. वरती बघ. चला मी आधी रेडी करते याला. बापरे डुगू, thank you चप्पल काढून दिल्याबद्दल. इकडे पा डुगू, इकडे पा. हां, तुझी चप्पल घे. चला चला चला, इकडे पाय डुगू, इकडे बघ.
तर अशा प्रकारे आम्ही दोघेही मायलेकर रेडी झालोत आणि निघालोत हळदी कुंकवाला. तर फायनली आम्ही पोहोचलोत पद्माकर काकांच्या घरी आणि इथे बघा किती छान रंगोळी काढलेली होती तर, आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेला होता आणि ते छान पुतळ्याला पण सजवलेलं होतं. आणि प्रत्येक घरी जर का तिडवा असेल ना तर तिथे स्टॅच्यू असतोच आणि त्याला मस्त असं सजवलेला असतो. बघा किती छान दिसतोय तर.
हां, काय पाहिजे? नाही पाहिजे त्याच्यामधलं एक नाही निघत डुगू.
त्यानंतर ना हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा झाला मस्त असं. बघा माझं कपाळ कसं हळदी कुंकवाने चमकतोय तर. आणि ते मामीच्या मावशीच्या वगैरे छान अशा गप्पा सुरू होत्या.
डुगू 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 डुगू.
बाई चंदूबा भाऊच्या घरचं ते एकाच दिवशी आहे, किती विचारायची.
एवढं एवढं.
असंच वाटलं.
नाही, एकवीस फरवरीचा.
हो ना.
तसंच
2-4 दिवसात दोघी जावा चालते.
तसंच का नाही डोळ्यात माती पडली.
सोनू पहिले व्यंकटेश कॉलेज जाते, तिथंच होता त्याचा प्लॅन.
हा, व्यंकटेश कॉलनीतच आहे ना.
मी ना हळदी कुंकवाच्या निमित्ताने पद्माकर काकांच्या घरी पहिल्यांदाच आली होती आणि त्यानंतर आम्ही गेलो मनीषा काकूंच्या घरी.
हा आपला
अभ्यास करा दोघे पण.
म्हणजे हिंगणघाटची हो, तिचा भाऊ
तर ना इथे जेवणाचा सुद्धा प्रोग्राम होता. जेवण वगैरे करून घेतलोत आणि निशासोबत ना माझी छान अशी मैत्री झाली. मनीषा काकूची मुलगी आहे ती. त्यानंतर इकडे डुगूसुद्धा झोपलेला होता आणि मामी मावशीसोबत मी गप्पा मारत बसली होती.
काय जमते तुला?
समजून आली म्हणते.
अंडे बनवू,
मी म्हटलं मला एवढं सांग, कमलेश घरी आला का?
चिकन माहित आहे बाय.
नाही हो, आला म्हणते, गाडी ठेवली वर गेला म्हणते. काहून म्हणते बोलवू नको म्हटलं, फक्त तो आला का मला एवढंच पाहतो आला म्हणे.
दुनिया काय असेल, बुधवार, शुक्रवार आणि इतवार
मग मला बरं वाटलं, मग आम्ही झोपून गेलो निवांत.
परफेक्ट आहे. हे इकडं इकडं चालू देतो जेवण जेवण.
त्याला म्हटलं फक्त एवढं सांगतो मावशी मी पोचलो, पण तो हा रडत असेल तो विसरून गेला.
आमच्या घरी असे आता खातच नाही पौष महिन्यात, पौष नाही, मार्गशीर्ष नाही.
हा खूपच रडत होता भयंकर.
आम्हाला चालते, पाऊस नाही काही नाही.
मी सांगते ना तुम्हाला, मी त्याला 2 वर्षातून पहिल्यांदा पाहिलं इतकं रडताना.
आमच्या घरी माणसंही नाही खात पौष महिन्यात. आमच्या घरी माणसंही नाही खात.
हो का?
आमच्या तर
आणि ते रडलं
खूप खूप रडत.
बाया हात नाही लावावा लागत, भांडे आम्हाला घासा लागते.
कसं, त्याच्या समोर आम्ही गाडीत बसलो.
हो का?
आपण जसं आनंदी होतो तसं तोही
हा
भांडे घासा लागते.
झाला, पण त्याला बाहेर काढलं
मग
त्याला असं वाटलं की माझे बाबा कुठे जात आहेत बा, असं वाटलं.
जात. आणि मी काहून नाही घेऊन बसली त्याला? हो हो, बस घरभरचा डबा केला तरी पुष्कळ होते.
विचार पाहिजे बरं त्या बहिणीला, भांडे कोण घासते म्हणा.
आणि मी काहून नाही याला घेतलं गाडीत.
दादा, ते आतिश दादा आलेत का तर बघून या बरं त्यांना ते.
जेव्हा येऊन आले का?
हो.
हं?
हो, ते सोड. हो.
आता वेळ आली, यायच्या घरी जातो ना, आता यायच्या घरी थोडा वेळ थांबतो आणि मग तिथे येईन घ्यायला.
मग तिकडूनच तर आपलं घर आहे, मग तिकडूनच तिकडं तुझं घर किती दूर
तिकडे कुठे आपलं घर आहे, तुमचं घर इकडे आहे, यायचं घर इकडे आहे.
नाही, आता इथूनच मी जाते ना घरी, इथूनच जाते म्हटलं मी घरी.
आहे? तुझं घर किती दूर आहे?
हो, तुझ्या म्हणते ना
गल्ल्या गल्ल्या फिरू
हो.
लक्ष्मी तरी चालून.
लागते.
हो.
प्रदीप त्याला केला असेल का डबा स्वयंपाक? का याच्यात थोडं थोडं घेऊन गेला असं घेऊन गेला असेल तो.
बरं चला चालतो बा. ओय बाई.
उडी मार,
आणि माझ्या गावाला पहा यांची मस्ती दोघा बापलेकांची. बहुत बदमाश का करते Duggu. काय शिकून राहिला रे?
उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार. मच्छर मच्छर स्पर्श.
डोले हम बोले मस्ती में तो डोले. तर घरी आल्यानंतर ना ह्या दोघांची खूपच जास्त मस्ती असते. Duggu तर खूपच जास्त त्याच्या बाबाला बघून ना उड्या मारत असतो आणि डान्स करत असतो. सो मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. मस्त असा हळदी कुंकवाचा प्रोग्राम वगैरे झाला, जेवण वगैरे केलं, छान घरी आलो. तर Duggu पण बघा माझी किती हेल्प करायला लागलेला आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. Good night.